इतक्या भगिनींचा फस्ता लागत नाही हे चित्र महाराष्ट्रात असे आमची अमितबही ही भूमिका मांडण्याचा नैश नैतिक अधिकार हे राज्यकर्त्यांना आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री गृहमंत्र्यांची कायदा सुविस्थेची जबाबदारी ही सगळ्या स्वच्छाची असते त्याच नागू नागपूरमध्ये तेरा हजार मुली एका वर्षाच्या कालावधीमध्ये बेफत झाला जो मुख्य एके काही मुख्यमंत्री होता आता गृहमंत्री त्याच्या गावामध्ये केरळ हा मुली बेफत होतात आणि त्याचा फत्ता लागत नाही कसं राज्य आहे काय आहे मुलींचं संरक्षण करण्याची मत मान्यचा यांना अधिकार नाही स्वच्छ आहे की ज्या तुमच्या माझ्या मुलींची बहिणींची आयांची काळजी घेऊ शकत नाही त्यांचं रक्षण करू शकत नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये स्त्रीचा अपमान अशांना ना त्याच्या हीसुद्धा कुठे संधी देण्याची मागण्याची अपेक्षा त्यांनी करू नये हे सांगायची वेळ आली महाराष्ट्रामध्ये मेहमी स्त्रियांचा सन्मान झाला एक गोष्ट सगळ्या इतिहासामध्ये आपण वाचविली कल्याणच्या सुभेदाराची कल्याणच्या सुभेदाराचा हल्ला केल्याच्या नंतर त्यांची सुंदर दिशा सून शिवाजी महाराजांच्या समोर आली छत्रपतींना आवड आवडले त्यांनी स्वच्छ भारतानं सांगितलं की माझी माता माझी आई ही अशी सुंदर इतकी असते ह्या मुलींसाठी तर सुद्धा ती सुंदरता आली असते शिवाजी महाराजांनी त्या मुलीचा सन्मान केला साधी सुनी आणि सन्मानाने घरी फक्त ही महाराष्ट्राची संस्कृती महिलांच्याकडे बघायचा हा महाराष्ट्रात दृष्टिकोन आहे आणि आजचे राज्यकर्ते एवढ्या मोठ्या फळा होत आहेत गायब होत आहेत अत्याचार होत आहेत त्यासंबंधी झुडकूनसुद्धा वगायच्या नाही ही बोस आपल्याला विचार करण्याच्यासाठी राज्य द्यायचं असेल तर यांच्या हातात राज्य द्यायचं नाही हा निकाल घ्यायचा दुसरा प्रश्न आहे शेती आणि शेतकरी आज काय शेतकरी दिसतं महाराष्ट्रामध्ये तुमच्यासाठी शेतकरी कष्ट करतात घाम राहतात उत्पादन वाजवतात आणि देशाची राज्याची अन्न अन्नधान्याची गरज भागवतात एका बाजून हे काम त्यांच्याकडून होतं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला अलीकडे शेतकऱ्यांची अस्वास्थ्या ही बंद वागायला मिळते की कठीण अवस्था शेतकरी अस्वास्थ्या का करतो कुठं कुठं करतो महाराष्ट्रातलं शोधण क्षेत्र म्हणजे त्या विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यात आपल्याला शेतकऱ्यांच्या आत्महत्याची माहिती मिळते मोठ्या प्रमाणांमध्ये मला असं होतं मी कागद आलो होतो त्यावेळेलाही सांगितलं होतं मी केंद्र सरकारमध्ये होतो शेती खात्याचं काम माझ्याकडे होतं आणि एक दिवशी मला कळलं यवस्थाच्या कलेक्टरच्या कडल्या કે તેમનામ એક શક્યા આસ્વાદ એ ચોક્કસ કરી કે આશ્વાસ્ય કાલે સંગીત કે ચોક્કસ કશામાં કરતા તેઓ સોનિયા ઉજ્વસ્ત રા અતિવૃષ્ટિની અંદર અસવાટલ કે તગાવ એ સ્વત ગ ज्याच्या घरात आत्महत्या होती त्या घरच्या लोकांना घेतलं घराचा घरातला माणूस आत्महत्या करून सोडून गेला होता त्याची उलडी होती त्याचा उलडा होता आणि त्याची पत्नी होती त्या माऊजीला विचारलं तिच्या नवजाने आत्महत्या करतील ती होऊ शकत नव्हती जसा जसा घरत होती मी समजत काढली आणि तिने सांगितलं की तुझ्या घरात घेण्याचा विचार तर होऊ नये असं तुला असंच असेल तर सत्य सांगू मला सरकारच्या वतीनं काही करता आले तर करण्याचं समाधान मला मिळेल तिला विचारलं का नव्याने आत्महत्या तिने सांगितलं की आमच्याकडे कापसाचं कावश्य सुद्धा काउस यावेळी घ्यावं लागतं त्याची किंमत जास्त फवारणी करावं लागते त्यासाठी औषधे घ्यावी लागतील माझ्या माणसाने बँकेचं कर्ज काढलं आणि मी लिहाण्या औषधाची व्यवस्था केली खताची व्यवस्था केली मजुरीची व्यवस्था केली सोन्यासारखं फीक काढलं आणि अतिवृष्टी झाली सगळं फीक उद्देश दुसऱ्या वर्षी पुन्हा माझ्या नवऱ्याची फीक घ्यायचं ठरवलं पण पहिले ज्या संसाचे जे पैसे खाल्ले होते ते देता आल्याने तो सगळा केला झाला त्यामुळे त्याला खाजगी सावकाराच्या जा दरवाजा जावं लागले आणि सावकाराकडनं पैसे घेतले तसाच तसं केला कापसा पुन्हा दुसऱ्या वर्षी लाल्या ना नावाचा रोग कापसा असतो तो रोग खाल्ला आणि सगळं फीक गेलं दोन्ही फेटा गेली पण त्या पिकाच्यासाठी जी भांडू जी गुंतवणूक केली ती वाचता त्याच्या डोक्यावर आली आणि त्याची वसुली याच्यासाठी सावकाराचा सगळ्याला त्याचा वाघ झाला एक दिवशी सावकार त्याच्या घरी आला पैशाची मागणी केली तो देऊ शकला नाही त्याच्या घरातली भांदरी पूर्वी बाहेर काढली त्या माणसाला अतिशय दुःख झालं त्या ग्रेसांनी आसपास केली અને માઉહ્યા કારણ કે કારણ એક નિરો અવરુદ્ધ પંચરાવા લાવી લગ્ન થતું વ્યા લગ્ન મોડલ કારણ મા ઘરથી કઈ સ્થિતિ એ અંદાજ થતો આત્મહ્યા ઉભી નીકળશે કરે આત્મહત્યા કર્યાની સ્થિતિ આ અને તે સ્થિતિ રાખવાય તો ઉત્પાદન ક્ષેત્ર વિચાર કરેતી વાળા રાષ્ટ્ર કિંમત છે કે વર્ષમાં મહારાષ્ટ્ર ભાજપ સરકારને એટલા અધિક લક્ષ અને જે છે છે દેશ સતક્યા છ દુર્દવાને મહારાષ્ટ્રમાં વેદન સબંધા आणि आज ते स्वरूप मतमार्गाच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या पुढे इथे ते सर्ग महाराष्ट्राचा तो तरुण आपण शारा कॉलेजेस काढल्या कधी बाहुला फाराने शिक्षण संस्थेची स्थापना केली चार लाख विद्यार्थ्यांच्या संस्थेची गावागावामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अनेक संस्था निघाल्या का गेलं उत्तम प्रकारची संस्था आहे गर्दी या ठिकाणी शिक्षित अनेक लोक उत्तम शिक्षक म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतात स्वातंत्र्य या ठिकाणी आहेत नेहमीचं काम करत असतानासुद्धा महाविद्यालयामध्ये एक उत्तम शिक्षिका म्हणूनसुद्धा ते काम करतात अशा अनेकांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं काम महाराष्ट्रामध्ये केलं त्याचा अभिमान असल्या सगळ्यांना पण दुसरा एक प्रश्न त्याचा उभा राहिला आणि तो फर्श कोणता मुलं शिकतात बदल होतात नोकरीचा भत्ता कुठे नोकऱ्या मिळत नाही थोड्या वर्षाला लिहितात पण अनेक तरुण आज नोकरीच्यासाठी वनवण घेतात त्यांच्या फायदामध्ये नोकरीचा भत्ता नाही त्यांचा घाम घालायची चाळजे कष्ट करायची चालले कुठलाही जायची चालले पण नोकरी मिळत आणि त्याचा परिणाम आज या सर देशामध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे आणि कुठल्याच्या वादामध्ये आणि कोणत्याही देशामध्ये तरुण अस्वस्थ असते त्यांच्यामध्ये नैराश्य असते ते हे नैराश्य हे अस्वस्थ अस्वस्थता उद्या त्यांना सामाजिक शांततेला आणि सामाजिक ऐक्याला धक्का देण्याचं सुद्धा काम करते आणि म्हणून हे घालवायचं असेल तर मुलांच्या शिक्षणावर त्यांना कष्ट करण्याचा अधिकारसुद्धा दिला पाहिजे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या होते आणि दशा स्त्रियांच्या अत्याचाराचा विषय हातात घेऊ इच्छितो शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा विषय हाही हातात घेऊ इच्छितो त्याचबरोबर बेरोजगार मुलांच्या नोकरीचा विषयसुद्धा हा हातामध्ये घ्यावा लागेल અથવા એક દોન તીન ચાર પાંચ કાર્યક્રમ વસ્તુ લો વસૂલતાવું પણ એ કાર્યક્રમ રામા છે તે કાર્યક્રમ રામા તો સત્તે ગરજે સત્તા તમે લોક મતા અધિકાર તમે દેલા તો મિત્રો ખાતે દેવું શક્ય વસણ કર્યા છે જે મહારાષ્ટ્ર આવશ્યકતા તેની પૂર્તતા કેશિવાય આ સ્વચ્છ વાતાવરણ आणि त्यासाठीच मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो उद्याच्या मतदान करण्यासाठी तुम्ही द्यावे द्याल त्यावेळेला सवयी असो नंदासाठी असो त्यांच्या जे खुना आहेत त्या खुनाच्या समोर वतन लावणे त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमचे प्रतिनिधी पाठवणे इतिहास अत्यंत गरज आहे मी खाशी देतो या सामोरे शिक्षित आणि तुम्हाला सगळ्यांच्या पाथिव्यांना विजयी राहिलेल्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याची शक्ती हे आम्हाला साहेबांना मिळेल हे त्यांना वाजा म्हणामध्ये सरकार आज काही लोक असं वेगवेगळ्या रस्त्यावर गेले आणि त्या काही लोकांच्यामध्ये दुर्दैवानं तुमच्या या जिल्ह्याचा नंबर आहे एकेकाळी મહારાષ્ટ્ર સર્વિષી શક્તિ અમે લોકોને ઉભી કરી નવીનવીન લોકં સંધિ દી સમાજકારણ કર્યા ભાગી વિચાર કરતાના મારા ફરી એક ગોષ આવી કે રાજ્ય કે હા જિલ્લા કે હા પરિસ હા એક વખત ઐતિહાસિક પરિસાર વિચાર સામાન્ય માણસને સ્વીકાર असा हा आहे फिसा हतामध्ये सरसा लोकांच्या साठी वापरायची असते आणि ती वापरत असताना दातवाद धर्म हा विचार कधी करायचा नसतो हे सूत्र शाहू महाराजांनी सवन देशाला दिलं आणि देशाने ते स्वीकारले खूप आपल्याला असं असतं की शाहू महाराजांचं नाव महात्मा जोतेबाई फुल्यांचं नाव साईशेबाई फुल्यांचं नाव हे महाराष्ट्राकृत सीमित आहे आणि ही बस खरी नाही मी बिहारमध्ये जातो शाहू महाराजांचं नाव लोक घेतात मी उत्तर प्रदेशमध्ये जातो जिल्ह्याचं नाव शाहू जिल्ह्या म्हणून त्या ठिकाणी वगाय घेतो तशाच फोगाची नावं या अन्य राज्यांमध्ये सुद्धा महात्मा ज्योतिबा फुल्यांच्यामध्ये घेतात आंबेडकरांच्यामध्ये असतात सावित्रीबाई यांच्यामध्ये असतात शाहू महाराजांच्या उद्या असतात ते पाहिल्याच्या नंतर अभिमानाने छाती फुकते की माझ्या महाराष्ट्रामध्ये अशी दृष्टी असलेली आणि कर्तृत्व असलेले महान नेते आमच्या मातीमध्ये जन्माला आले ज्यांचा स्वीकार श्रवण देशांनी केलेला आहे आणि ही त्या ठिकाणची स्थिती आज आपल्याला वगैरे आणि म्हणून आम्ही ह्या विचार करतो की राज्य या सगळ्यांच्या पाठीमा तुम्ही लोकांनी त्यांची शक्ती वाढवून दिल्या त्यानंतर हे राज्य योग्य रस्त्यावर न्यावं लागेल आणि त्याचा विचार करत असताना आम्ही हा विचार केला कोण कौन कोणत्या जातीचा आहे कोण कौन कोणत्या धर्माचा आहे कोण कुठं आहे याचा विचार आम्ही कधी केला नाही आणि विशेषतः हा विचार केला समाज असले लहान घटक असतील अल्पसंख्याक असतील त्यांचा सन्मान केला पाहिजे त्यांना संधी द्यायला पाहिजे आणि त्याच विचारातून कोणापुरचा विचार करत असतो आम्ही लोकांनी सुसंवाद साधला अनेकांच्यावर अनेकांची नावं पुढे आणि त्याच्यामध्ये हसन विश्वखानचं नाव हे सुद्धा आमच्यावर आलं आणि हे नावं आलं त्यावेळेलं आम्ही अक्षरात बसून चर्चा केली लहान समाजाचा घटक काम करण्याची तयारी असं सांगतात त्याला सक्षी दिल्या आणि सक्षी दिली मी स्वतः तुमच्या भागात आलो ज्याही सभा घेतल्या तुम्ही लोकांनी साथ दिली महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यांना जाता महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचं त्या ठिकाणी संख्याबळ वाढलं आणि आमच्या संख्याबळामध्ये काही लोकांना मंत्रिपदाची जबाबदारी द्यावी हा विचार आमच्या सगळ्यांच्यासमोर होता आणि या संदर्भात विचार करत असताना आणि लोकांनी हाच विचार केला एक तर कोल्हापूर संख्या दिल्याचा हा प्रतिनिधी आहे नंबर दोन हा समाजातल्या लहान घटकांचा प्रतिनिधी आहे नंबर तीन तुमच्यासाठी कष्ट करण्याची तयारी त्यांनी आमच्या फुलं बोलून दाखवली आणि त्या नुसता आमदार नाही तर राज्य सरकार चालवण्याच्यासाठी जे मंत्री परिषद करायची त्याच्यामध्ये सुद्धा संधी दिली अनेकदा दिली पण दूध दुर्दैवाने आजकाल काय झालं ज्या वेळेला महाराष्ट्राची गरज आहे महाराष्ट्रावर धोकेबाजी करण्याचं काम केंद्र सरकारकडून होतं नरेंद्र मोदींच्या सरकारकडून होते महाराष्ट्राला सन्मानाची वागणूक मिळत नाही महाराष्ट्राच्या प्रश्नाची मांडणी आणि केल्याच्यानंतर त्याची सोडवणूक करण्याच्यासाठी सरकार मिळत नाही आणि अशा वेळेला एक संघ शक्ती दाखवून महाराष्ट्राच्या फर्जामध्ये हो न्याय फिरेल याची खबरदारी घेण्याची आज आवश्यकता होती अशा वेळेला यासाठी साथ द्यायची आधी आमचे काही लोक गेले निघून कुठं गेलं माहिती नाही एक दिवशी आले भेटायला आणि आम्हाला सांगायला आले की आम्ही सगळेजण काहीतरी वेगळा विचार करतो तुम्ही आमच्यावर चला मी त्यांना म्हटलं की मतं कुणानं वागली त्यामुळे आपल्या मतदाराला कुणाचे विरुद्ध मागितली भाजपच्या विरुद्ध व्हायची आणि जायचं कुठं म्हणता भाजप म्हणजे कशासाठी ज्यांची वचत तुम्ही मागितली लोकांनी वचत हवा दिली ज्यांच्या विरुद्ध तुम्हाला मतं दिली ज्यांनी तुम्हाला विरोध केला त्यांच्या दाऊन जाऊन नसायचं हे माझ्यासाठी शक्य शकते तुम्हाला काही असेल तर ते योग्य नाही आणि या गोष्टीला आम्ही कदा पाठिंबा देणार आहे आणि काही लोकांनी त्याच्यामध्ये तुमच्याही होते आम्हाला त्याने हवीच कामात सांगितलं तर तुम्ही हे आमच्या बाबतीचा विचार नाही केला तर आम्हाला आज जावं लागेल म्हणजे आत म्हणजे तुम्हाला आणि चार दिवसांनी वाचायला मिळालं त्यांच्या घरावर इरीची धात पडली चौकशी केली खरं काय तर इरीची धाज भरली ही गोष्ट खरी आणि त्यांच्या घरातच कोणतंही सांगितलं एका वडिनी सांगितलं ज्या पद्धतीची तुम्ही आम्हाला वागणूक देत आहेत हीच वागणूक देणार असेल तर त्या आम्हाला गोळा झाला अशा प्रकारचं मत त्यांच्याच कुठं मत कोणत्याही मानले असं माझ्या वाचनात हे सगळं घडलं आणि ते घडून आहे त्याच्यासाठी हा बाकीच्या उद्योगी लोकांनी केला आणि त्याच्यामध्ये सत्यता किती आहे हे फायदा छगन भुजवळांनी एक वंशी त्यांचे सिनियर आहे त्यांनी सांगितलं त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही पक्ष सोडून या लोकांच्याकडे का गेला भुजबळांनी सांगितलं गेलो नसतं तर अंतिम सुरुवात धावला नसतं एकदा सहा महिने जाऊन आलो तिथे गेल्यावर काय होतं मी अनुभवले असं पुन्हा नको कसा पुन्हा नको आणि म्हणून आम्ही तुम्हाला हात जोडतो की आम्ही जातो तुम्ही या मी त्याला स्वच्छ सांगितले जसे हात कचोरी बरोबर केले असते भ्रष्टाचार सहभागी झाले असते त्याला चिंता माझ्यासाठी काही चिंता नाही मला स्वतःला एक दिवशी राज्य सरकारी बँकेच्या संदर्भात ईडीची नोटीस आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हल ना ईडीच्या ऑफिसमध्ये चौकशी केली कशासाठी मला बोलायची नाही म्हणजे बँकेत काहीतरी गैरव्यवहार झाला माहिती घेतली कोणती बँक तो म्हणजे राज्य सरकारी बँक बँकेचा मी सभासद नाही बँकेकडून एक पैसा कर्ज काढलेला नाही बँकेचा मी सगळा केला नाही बँकेमध्ये मी कोणाला जाईल नाही मला कशी माहिती मी सांगितलं तुम्ही बोलला उद्या येतो उद्या येथे असल्याच्या नंतर थेट मुंबईला गेलो पक्षाच्या ऑफिसमध्ये बसलो तुमच्यासारखे हजारो कार्यकर्ते जवले आणि निकट म्हणाल्याच्या नंतर धारस पोलीस कमिशनर ए डी ऑफिस आमच्या ऑफिसमध्ये आले म्हणजे हा निघाय तुम्हीच आहे नाही म्हणजे येऊ नका आम्ही तुम्हाला हात जोडतो येऊ नका अरे म्हणजे का नाही हे काम चुकून झालं त्यामुळे माझं नाव आहे ना नाव आहे पण येऊ नका आणि शेवटी त्यांनी मला हात जोडले आणि कळवलं की आम्ही तुमच्याबद्दलची तक्रार सत्यावर आधारित नाही म्हणून तुम्ही येण्याची आवश्यकता नाही Edin, senin, bu ne kadar da büyük Hani, ite kaygıdır ya. Ağırlıkla kaygıdır. Yine de sökülür diyor. Çekilir. Rukaniye çekilir. Sönmez diyor. de, aynı şekilde, sökülürse, kayıp Vazif halinde, मग त्यांना हा विषय नाही केला लोकांनी निवेदन दिलं तर लोकांची बांधणीशी सेवाचा शब्द तुम्ही लोकांनी दिला होता तर तुम्ही फायदा नाही आणि खुशाल तुम्ही अशा प्रकारची भूमिका घेत घेताय तुम्ही घ्या माझी खाची आहे की कागद चालू का असो गैरदेला चालू का असो या भागातल्या जनता गोल गरीब लोक असतील पण ते स्वाभिमाने सन्मानिय ते काय वाटेल जे सगळ्यांकडे पण राष्ट्राधी सण करणार नाही खोट्या गोष्टी कधी कर करणार नाही आणि प्रकारे हा स्वभाव हा तुम्हा सगळ्यांचा स्वभाव सगळ्या देशाला माहिती आणि त्यामुळे लोकांचा अभिमान माझ्यासारख्या अनेकांना राहतो पण जिथं काहीतरी हात कुशई गुंत असेल हा द्वर्ग असेल त्या लोकांना असं झोप येते आणि असं होतं की त्यांच्या एका सहकार्याने सांगितलं ते गेलं यांच्यावर आणि विचारलं तुम्ही गेलाच हवाल शोधून सहज व्यचवेत कुठेही म्हणजे कसं वाचते म्हणजे असं झोप येते म्हणजे झोप येते हो म्हणजे असं इजी विजीची भीती वाचत नाही आणि चौकशी केल्याच्या नंतर कळलं की जे जे लोक आवाज शोधून गेले त्या सगळ्यांच्या इलिकेल तसे केसेस असतील तर त्या केसेस असलेल्या नाही आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं त्यांनी स्वच्छ सांगितलं की या लोकांच्या केसेस आमच्या तेवढ्या होत्या त्यांनी भाजपला साथ द्यायचा निर्णय घेतला तेवढं आमची फाईल आम्ही घेतली आणि कफासात ठेवली त्यावेळी बंद नाही केली ती चालू आहे आज ना उद्या ती पुन्हा निघणार आहे आणि पुन्हा एकदा चंदाला देणार आहे आणि त्यामुळं आज ना उद्या पुन्हा केस निघेल याची चिंता जाणार आहे ते सुरू तुम्हाला मला सगळ्यांना सोडून त्या ठिकाणी गेले आणि निर्दारांना सांगतात की फळ सर्वांना विचारून गेले असतं झटप वाजायची आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं ही गोष्ट आम्ही कदाचित अशीर्वाद्य करणार आणि म्हणून अशा लोकांना लढा शिकवायचा आणि तो लहरा शिकवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना फायदलं पाहिजे फाळलं पाहिजे फाळलं पाहिजे हा फागायचं तुम्ही आहात की दुसऱ्या बाजूला तुमच्यासमोर यांच्यासारखा एक उत्तम सुसंभावी स्वच्छ करण्याचा तुमच्याशी वाद नाही ठेवणार असा नेता आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मिळाली आहे आणि म्हणून सवाजी शे असतील शेजारच्या मतदारसंघामध्ये नंदासाई असतील यांना मोठ्या माझ्याने विजय करा मी तुम्हाला खात्री देतो त्यांची उपयुक्त महाराष्ट्राला योग्य दिशेला न्यायसाठी आहे त्यांच्याकडे कर्तृत्व आहे दोघांच्याकडे शिक्षण आहे उच्च शिक्षण विभूत आहे आणि अशा न प्रतिनिधित्व दिलं તો તુલસી ફતી ફ્રીસાવ વાજ્યા કામ ઉદ્યાશી વીસ તારખેલા આપણે સભ્યના કરે છે અને તે કર્યા સાથી તુષાર જીવનના માણસ હા તમે લોકની લક્ષે અને મહારાષ્ટ્રને તેમના પાછવો પાજે એવડી વિનંતી આપણે સભ્યાના ઘો અને ખુલ્સ હવાદી કોનેગાર્ય દવર त्यामुळे अधिक वेळ हे घेतात अवश्य सगळ्यांची येऊया घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद पवार साहेब पवार साहेबांचा चरण It's really